Buldhana जिल्ह्यातील मेहकर येथे महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन साजरी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात ओवाळणी जमा झाल्यानंतर महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला राखी बांधून आणि ओवाळणी करून आपला आदर व्यक्त केला. महिलांना स्वावलंबी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्रातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी युतीच्या सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांनी ऑनलाईन अर्ज केले होते आणि रक्षाबंधनाच्या सणापूर्वीच त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. मेहकर येथे झालेल्या कृतज्ञता सोहळ्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. महिलांनी यावेळी प्रत्यक्ष केंद्रीय मंत्री जाधव यांनाही राखी बांधून आणि ओवाळणी देऊन सरकारप्रती आपले आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी योजनेबद्दल समाधान व्यक्त केले असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिक विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे सांगितले.